आत्ताच श्रावण महिना संपला, मंगळागौरी झाल्या, मंगळागौरीला भरपूर सारी फुलं आणली. तेवढ्या फुलांचं करायचं काय? मग ठरवलं आपण घरच्या घरी धूप बनवूया. तर मी आज सांगणार आहे की घरच्या घरी धूप कशी बनवायची आणि फुलांचा वापर कसा करायचा. यासाठी आपल्याला लागेल ओली धूप, गुलाबजल, थोडंसं तूप, कापूर आणि तुमच्याकडे जर कुठली धूप असेल तर ती दुसरी धूप, ती पण वासासाठी आपण यूज करू शकतो. तो कापूर आपण पूर्णपणे कुटून घ्यायचा. त्या फुलांच्या पाकळ्यांमध्ये चंदन, जी धूप आहे कोरडी ती धूप, त्यानंतर आपण ॲड करू शकतो दुसरी धूप. आता माझ्याकडे एक सोनचाफ्याचा पण वास असलेली छान धूप होती, मी ती ॲड केली आणि हे सगळं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. मिक्सरमध्ये ते चांगलं बारीक होईपर्यंत, क्रश होईपर्यंत मी ते बारीक करून घेतलं. त्यामध्ये आता थोडासा एकजूटपणा यावा म्हणून मी ओली धूप मिक्स केली, जेणेकरून आपल्याला त्याचा शेप देता येईल. तर अशा प्रकारे त्याचं सगळं मिश्रण मी मिक्सरमधून काढून घेतलं. आता यामध्ये थोडंसं गुलाबजल आणि दोन तीन चमचे तुमच्या गरजेनुसार तूप असं त्यावरून आपण ॲड करूया आणि एकदम व्यवस्थित हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. आणि त्याचनुसार आपल्याला ज्या आकाराची धूप बनवायची आहे, आता मी इथे मोदकाच्या आकाराची अशी धूप बनवली आहे, तर अशाच प्रकारे आपण सगळ्या मिश्रणाच्या धूप बनवून घेऊ शकतो. तुम्ही स्टिकच्या आकाराची देऊ शकता, मोदकाच्या आकाराच्या देऊ शकता किंवा तुम्हाला जळेल असं तुमच्याकडे जर मोल्ड असेल तर त्या मोल्डमध्ये टाकून तुम्ही तो तो आकार त्या मिश्रणाला देऊन छान अशी एक धूप क्रिएट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मी सगळ्या अशा धूप बनवल्यात आणि ही धूप अगदी छान जळती आहे आणि मी अशी देवासमोर लावली आहे. घरात असा छान वास येतो. तुम्ही पण अशा वेस्टेज फुलांपासून छान अशी धूप बनवू शकता. सो तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि असा फुलांचा आपण छान असा उपयोग करूया. Thank you.